नमस्कार, जय हरी. Recipes with Bhagyashree मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. palakbhaji म्हटलं की लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडत नाही, नाक मुरडतात. पण आज आपण मस्त असा लसणाचा तडका देऊन palakbhaji बनवणार आहोत. त्यामुळं भाजी खायला खूपच छान लागते आणि सगळे आवडीने खातील. तर भाजी बनवण्यासाठी मी ते एक जोडी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलाय. आता हा पालक आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तर बघा, इथे दाखवलेल्या पद्धतीने भाजी चिरण्यासाठी काय करायचे, एका हाताने भाजी अशी पकडायची म्हणजे मग आपल्याला भाजी एकदम व्यवस्थित आणि पटकन बारीक चिरता येते. तर मी ते सगळी भाजी अशी बारीक चिरून घेतली. आता ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. तर कढईमध्ये एक ग्लास पाणी गरम करून घेतले, त्यामध्ये चिरून घेतलेली सगळी भाजी घालायची आणि त्यानंतर अर्ध्या तासापूर्वी मी ही अर्धी वाटी हरभरा डाळ भिजत घातली होती. तर बघा, डाळ पण एकदम छान अशी भिजली गेली आहे. तर पाण्यासहित ही सगळी डाळ भाजीमध्ये घालायची आणि त्यानंतर दोन चमचे कच्चे शेंगदाणे घालायचे. तर भाजी शिजवतानाच त्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे घातल्यामुळं भाजी पौष्टिक तर होतेच, पण खायला पण खूप छान लागते. आता कढईवर झाकण ठेवायचे आणि भाजी चांगली मऊसूत शिजेपर्यंत शिजवून घ्यायची. भाजी शिजते तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊयात. तर सहा ते सात हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे मिक्सरमधून अजिबात पाणी न घालता असं थोडंसं जाडसर वाटून घेतलंय. सात ते आठ मिनिटानंतर झाकण काढून बघूयात. तर बघा, भाजीचं पाणी बरंचसं कमी झालंय, थोडंसं शिल्लक राहिलंय, परंतु हे पाणी काढून न घेताच आपल्याला भाजी हटून घ्यायची आहे. तर ब भाजी पण एकदम छान अशी मऊसूत शिजली गेली. त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचे आणि भाजी आपल्याला इथे दाखवलेल्या पद्धतीने मॅशरने अशी छान अशी हटून घ्यायची आहे. बेसन पीठ घालून भाजी अशी हटून घेतली की भाजी छान अशी एकजीव होते, खूप जास्त अशी पातळ होत नाही. तर बघा, भाजी मी छान अशी हटून घेतली आणि बेसन पीठ भाजीमध्ये छान असं एकजीव झाले. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. तर आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी जेवढी पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार पाणी घालायचे. तर मी इथे अर्धा ग्लास पाणी घातले आणि भाजी तुम्ही बघू शकता थोडीशी पातळ झाली आहे. आता ही तयार झालेली भाजी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि भाजीला फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी कढईमध्ये एक चमचा तेल चांगलं गरम करून घेतले. त्यामध्ये तयार करून घेतलेलं मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण घालून ते पण चांगलं परतवून घ्यायचे. हे वाटण चांगलं परतलं गेलं की त्यामध्ये मग अशी तयार करून घेतलेली भाजी घालायची. तर बघा, मस्त अशी आपली भाजीला फोडणी बसली आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घालून भाजी चांगली व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. तर बघा, भाजीला रंग पण एकदम छान आलाय आणि भाजी अजून थोडीशी घट्टसर वाटते, कारण भाजी शिजल्यानंतर आणि जसजशी थंड होईल ती थोडीशी घट्टसर होते. आपल्याला भाजी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाणी घालून भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आता एकदम लो फ्लेमवरच आपल्याला भाजी अजून चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे.
चार ते पाच मिनटं भाजी शिजवून घेतली. आता या भाजीला आपण लसणाचा तडका देऊयात. तर त्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले. त्यामध्ये चार ते पाच ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि हा लसूण थोडासा असा सोनेरी कलर येईपर्यंत तेलामध्ये तळून घेतलाय. आता हा जो लसणाचा तडका आहे तो भाजीवर घालायचा आहे आणि लगेच कडेवर झाकण ठेवायचं आहे. तयार झालेल्या भाजीला असं सगळ्या शेवटी लसणाचा तडका देऊन कडेवर लगेच झाकण ठेवलं की लसणाची जी टेस्ट आहे ती भाजीमध्ये उतरते आणि भाजीलाही लसणाचा छान असा सुगंध येतो आणि त्यामुळं भाजी खायला अजूनच टेस्टी लागते. लसणाचा तडका दिल्यानंतर लो फ्लेमवरच अजून फक्त दोन मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढून बघूयात. झाकण काढल्याबरोबर लसणाचा तडका दिलेला असल्यामुळे भाजीचा एकदम मस्त असा सुगंध यायला सुरुवात झाली आहे आणि भाजीला रंगही एकदम परफेक्ट आलाय. त्याचबरोबर भाजी खूप जास्त घट्ट किंवा पातळ झालेली नाही, एकदम परफेक्ट अशी आपली पालकची हाटेव भाजी किंवा काही भागात या भाजीला गरगटा भाजी देखील म्हणतात. आपली palakbhaji तयार झाली. आता गॅस बंद करायचा आहे. भाजी थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता थोडीशी घट्टसर झाली आहे, परंतु भाजीचा कलर अजिबात चेंज झालेला नाही. एकदम मस्त अशी आपली ही हिरवीगार हाटेव भाजी तयार झाली आहे.
पालकची.
गरमागरम भाकरीसोबत तरी भाजी खूपच छान लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.